धान खरेदी पूर्ण होईपर्यंत उद्दिष्ट वाढवून देण्यात यावे, अशी मागणी खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे केली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी शासनाच्या वतीने जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी मार्केटिंग फेडरेशन अंतर्गत शासकीय केंद्रांवरून धान खरेदी केली जाते. मात्र यावर्षी जिल्हा पणन कार्यालयाला कमी उद्दिष्ट मिळाल्याने भंडारा गोंदिया जिल्ह्यातील अनेक शेतकरी धान विक्रीपासून वंचित झाले आहेत. सुरुवातीला शासनाने जे खरेदीचे उद्दिष्ट दिले होते ते उद्दिष्ट संपल्यानंतर भंडारा गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांकरिता शासनाच्या वतीने उद्दिष्ट वाढवून देण्यात आले होते. मात्र आठवडाभरातच उद्दिष्ट पूर्ण झाले असल्याने पुन्हा उद्दिष्ट वाढवून देण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. या पार्श्वभूमीवर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी पत्राद्वारे केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे उद्दिष्ट वाढवून देण्याची मागणी दिनांक 23 जुलै रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान केली आहे. याबद्दल भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी सांगितले की, शेतकऱ्यांचे धान शासकीय केंद्रावर विकले जाणे अपेक्षित आहे. तसे झाले नाही तर शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यातील संपूर्ण धान खरेदी होतील एवढे वाढीव उद्दिष्ट मिळाले तरच सर्व शेतकऱ्यांचे धान खरेदी होतील. त्यामुळे उद्दिष्ट वाढवून देण्यात यावे अशी आग्रही मागणी केली. सरकार उद्दिष्ट वाढविल्याचा दावा करत आहे, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांकडून खरेदी होत नाही. जी होत आहे ती टप्प्याटप्प्याने होत आहे, त्यामुळे उशीर होतो. परिणामी शेतकऱ्याला अधिक वाट पाहावी लागते. म्हणून शेतकरी व्यापाऱ्यांना धान विकतो. बोनस देखील शेतकऱ्यांना पाहिजे तेवढे दिले जात नाही. मुळात शेतकऱ्यांच्या धानाला चांगला भाव मिळणे अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांना मिळणारे पैसे देखील वेळेवर मिळणे आवश्यक आहे, असेही खासदार डॉ. पडोळे यावेळी म्हणाले.